चुना लावला.
चुना लावला बिनतेलान. सतराशे तुकडे झाले, सतराशे. चला फटाकडे लावायची झाली सुरुवात. हे बघा कोण कोण, हे बघा पोरं आली सगळी. जय वालाय. चला आपण सुरुवात करूया फटाकडे लावायची.
जायच्या गावात
तो बोलतोय त्याची शेपटीला लावूया बोल. तो राहील जेव्हा शेपटी लावलं तर तर स्कॅम होईल मोठा.
राहील राहील शिफ्ट.
कुत्रा काय गेला तो पण, तो पण त्याची मजा पण तो पण याची मजा बघा.
दादा आता रॉकेट रॉकेट वा लाईफला तो भरोसा आहे.
जॅक या या
रॉकेट
तो फुटल ना.
कुठं थोडस फक्त वरती जाय कुठं सगळं.
सतराशे तुकडे झाले, सतराशे.
अरे बरोबर ढगाण उरल ती तर तुकडं झालं.
कुंडी खपली, कुंडी झाली, कुंडी बनवायला.
दादा माझी ते दादा दादा अरे मी
बघा हांताने नीट हा ना फटाकर गंडवा गंडवी झाली बघा. मोठे बकरा फटाकर बारक फटाकर मिक्स केलं.
हे बघा बाबा बाबा
कवरूचा फटाकर ते मोठं फक्त लावता.
एकाच्या असलं नाही. ये क्या है?
चुना लावला, चुना लावला.
चुना लावला बिनतेलान. असला बेकार स्कॅम आहे.
हे बघ किती मोठं वाटतं ना, कसं बारक बारक कसं फटाकर टाकलं ना
<laughs> इकडं
लगे माफिया. तर गाईस रॉकेट सगळीच लावतान, यो चक्री सगळीच लावतान. आपण काहीतरी नवीन करू. यो हे याला चिकटवू न बघू यो उडतंय का का फुटतंय का मिक्स.
मिक्स मिक्सअप डायरेक्ट.
चल
चलो let's go.
फेमिकेप लावलेला आहे, आता फेमिकेप आपण चिकटवूया.
ही दादा कुठे काहीतरी घेतलंय दादा.
हा हे किक लावलाय.
आता तो सुकापर्यंत वाट बघायला लागेल.
वहिनी
झाला
त्या बालदीन ठेवचल सुकल आपोआप.
हा
पाठवा
बालदीन ठेवचल सुकल आपोआप.
म्हणजे बालदीन
हो ते ती बालदी आणजा ना. बालदी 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 रे.
हो स्काय शॉट ना
ती बघ ती बघ ती ती बालदी.
शेणाची आहे वाटत ना
हाय बाई याच्यान पण जवळ मस्त आहे.
इथे.
नाही यो आता सुकापर्यंत वाट बघू, नंतर लावू आपण.
हा सध्या त्याच्यान लावून ठेव. हे पुरं घे पुरं घे पुरं घे पुरं घे. हा त्यावर आपण वेगळा लावूया काहीतरी.
वा बस वा रॉकेट
वा
ए माल आहे का फुसफुस? माल आहे का फुसफुस आहे?
मना मना
घे लाव ये.
फिरव फिरव ना, फिरव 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 नाही तो. आता फिरला, आता फिरला. लेट करंट आहे, लेट करंट आहे. ते म्हणा आता वाटते Diwali आली. हो ते नंतर फेका हो लांब. तो त्याला घे, त्याला घे, त्याला घे. हे आहे लावा फुलचक्कर लावा पटापट, फुलचक्कर लावा. हायच लावा. हा एकाने पाऊस गेला मला. हे एके जमा लावा. हा तो लावला पाऊस. अरे फिर फिर जागा नाही पाहिजे. खपला तो.
अरे यो उलटा लावतोय.
यो लावाच लागल, चुकला असेल.
चुकला चुकला यो चुकला चुकला.
यो पण असं मला वाटतं दमा त्यांच्या घरून देईल डायरेक्ट. सुकला.
व्हिडिओ घेतो
हा भाई चला रेडी. आपला भाई नवीन आयटम लावायचा आहे.
आता आपण तो एक्सपेरिमेंट आपण करूया केळ्याच्या आतमध्ये.
चला एक्सपेरिमेंट एक्सपेरिमेंट सक्सेस करू. त्याला रॉकेटला बांधलेला आहे भुलचक्कर. आता बघू कसा वाजतंय. लाव पटकन. हा
काय रे समजच झाला नाही वाटत.
ठीक आहे.
तो ढगात गेलाच नाही.
चक्री लावलेली वरती, चक्री आहेच रिंगली. हा
हलका छोटा छोटा चक्कर, छोटा चक्कर पाहिजे.
हा हलका पट पटकन लाव, पटकन लाव, चल चटकन. बघा विसल शिट्टीवाला. शिट्टी जागवत वाजवली याने, शिट्टी जागवत वाजवली. काय पडला देवा, रिटर्न गिफ्ट भेटला यो आपल्याला.
वापस आला आमची इथं. रिटर्न भाई. हे बघा ऐंशी पूर्ण झालं
ते का नाही काठी झाली बा.
काठी जल्दी टगर लावतान. मला तर वाटतं आगली
तू पल्लाल तर व्हिडिओ घे. खतरनाक आगली मस्त.
काय बीट फेकते काय रे?
हा पीठ टाकलं व खतरनाक आग येते. तुम्ही पण एक्सपेरिमेंट करून बघा. का बोलता, मस्त वाटलं ना?
तसं या हा याच्या टाक आटम.
छान का टाकायचं आहे याच्या ना बॉम्ब ते बनून चुरा करेल याचा. नाही पडला आतमध्ये. आई आमचा स्टॉक आलेला आहे.
मग काय
हे बघा
ही कधी शॉट आहे दोन
खावाचा बंदोबस्त पाहिजे बरोबर. ओ भाई बडे बडे Awesome.
ओ दे.
Power मग rocket, rocket power all set here. Rocket time rocket दमा त्याचे गेला गेला.
घरून घुसला पाहिजे कोणची तरी.
कोणचे? अच्छा बहीण तर नाही कोणचे घरून गेला.
माहिती नाही.
बेकार स्कॅम आहे.
ब्रिटिशांच्या समोर.
<laughs> काय रे वरती आली ना खाली येत आहे प्रेशर मध्ये. होय हे कसला सुसाट गेला भैया.
यो कुठे गेला रे?
सरळ भारी खतरनाक. हे बहीण तर नाही ते काय तो तो
आला आला आला.
स्कूटी वर गेला. नाईस.
ए चला इकडे.
म्हणा व्हिडिओ ना
गुंडीवाले बाबा.
थांब, येऊ नाही भेटलो रे.
एकच पेटवायचा.
नाही दोन.
या भाई साहब करतोय थांब हॅलो कर. एक मस्त रे, एक नंबर पिक्चर. आणि हेच यूज करत करत असतील बॅकग्राऊंडला.
जुगाड जुगाड जुगाड.
काय रे काय काय एक एक करता रे रॉकेटला करणी आहे याच्या बहिणा. का करणी आहे. आयाच आयाच आग लागली हो याच्या बहिणा.
खाली गेला तो, वरती नाही गेला.
क्या सांगतोय काय. हा
हा.
काथा experiment two thousand twenty five नवीन
हो हो अरे
गेली.
मग तुम्ही सांगता थोडं पेट चाला पाहिजे. तो फुक्कराला मारत तू बस.
भूक नको मारूस. झाला.
झाला तो संपला.
अच्छा,
ओ my God, यो जाई उरल.
या असलं रॉकेट.
काय रे, पिल्लेली तर आहेत पडला तो.
हे दे धागा.
चांगला काता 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 घे रुपया.
घे.
हान बस नुसते स्टॉक बडे बडे.
गरीब जनता आहे, फटाकडे कमी आहेत.
Oh my God.
Oh my God, God.
Oh my God.
Oh my God.
खतरनाक.
खतरनाक.
बूम बाम.
बॅम. बूम चिकी बूम.
हे काय गेला आयला असं आहे काय? ओ साक्षक हे धाव. ए, ए, त्याने नको बसायला, नको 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 बसायला बसायला.
आता काय हाणू परत?
बाडा शॉट बाडा का त्यांचा आहे.
नाही.
नाईस, खतरनाक.
ओ भाई साहब.
भरपूर शॉट आहेत.
अरे.
नाही नाही.
तिथे लिहिलं. अरे ते कला कापतोस हो?
हे मध्ये नको यावाला.
अरे ते नाही.
हम्म.
हात कापसाल तवरा नको.
Perfect cutting.
मध्ये मध्ये बागे.
हा, परफेक्ट जागा आहे.
ते असते असते एक एक फुटतील.
हा.
एक एक फुटतील, दहा असतील ते. झालं हे काय?
अरे फुट र.
गेलं अडीचशे रुपये, अडीचशे रुपये गेलं.
हा हा हाय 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 पावर आहे, पावर आहे, पावर आहे. नाही, बरोबर आहे.
चबईने डागरा बघ उडतान, कलरफुल एकदम. ओ यो भारी होता शेवटचा, शेवटचा जबरदस्त होता. झाली आजची Diwali पूर्ण आली. <laughs> आता भेटू उद्या पुन्हा एकदा. चला बाय बाय.